ताज्या घडामोडीसाठी इंडियाचा आवाज न्यूजला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
टाकळीवाडी येथील श्री गणेश मूर्ती कर्नाटकातील निपाणी तालुका चिकोडी तसेच महाराष्ट्रातील शिरोळ तालुक्यात प्रसिद्ध. टाकळीवाडी तालुका शिरोळ येथे कुंभार समाज मोठ्या प्रमाणात आहे. त्यांचा पारंपरिक व्यवसाय गणेश मूर्ती बनवणं तसेच वीट तयार करणे, खेळणी बनवणे त्यांचा पारंपरिक व्यवसाय पिढ्यानपिढ्या चालत आलेला आहे. लहान बालकांपासून ते वयोवृद्ध कुंभार बांधव गणेश मूर्ती बनवण्याचं काम करत असतात. दोन तीन महिने अगोदरपासून सुरुवात होते. येथे अनेक आकर्षक वेगवेगळ्या रूपातील गणेश मूर्ती मिळत असून येथे सहा इंचापासून ते अकरा फुटापर्यंत गणेश मूर्ती बनवण्याचं काम चालू असतं. विविध रूपातील गणेश मूर्ती आकर्षक ठरत आहेत. अनेक देवदेवतांच्या रूपातील लहान मूर्तींपासून ते मोठ्या मूर्तींपर्यंत बनवण्याचं काम चालू असतं. विविध मंडळांनी अनेक आकर्षक मूर्ती बनवल्या असू आहेत. गणेशाचे आगमन थोड्या दिवसावर येऊन ठेपलं असून कुंभार समाज मूर्तीला रंगकाम करण्याचं काम जोरात सुरू आहे. गणेश मूर्ती पाहण्यासाठी अनेक बालक बच्चे नागरिकांनी झुंबड उडवलेली आहे. गणेश मूर्तीची मागणी वाढत आहे. इंडियाचा आवाज न्यूजसाठी जहांगीर रणमल्ली.
ओके.
हां, तानाजी कृष्णा कुंभार, टाकळेवाडी. आमचा गौरव कुंभार समाज टाकळेवाडीचा आहे. आमच्या गावभावामध्ये सहा इंचापासून ते अकरा इंचापर्यंत मूर्त्या, गणेश मूर्त्या मिळतात आणि विविध रूपामध्ये मिळतात. बाळूमामा म्हणा, मल्हार म्हणा, असे काही विविध विविध ठिकाणच्या विविध. आणि आमच्या मूर्त्या हा कर्नाटक, निपाणी तालुका, शिरोळ तालुका, चिकोडी तालुका अशा बऱ्याच तालुक्यामध्ये आमच्या गावचे गणपती जातात. आणि आमच्या गावाचा हा पारंपरिक व्यवसाय आहे. सुरुवातीपासून ते वडील आजा आजोबापासून ह्या मूर्त्या आम्ही बनवतो. आणि ह्या मूर्त्या अशा देखण्या आहे, सर्वमध्ये आहेत. तुम्ही आता स प्रत्यक्षात पाहिला, त्यानंतर तुम्ही ते ठरवा की मूर्ती कुठे आणि कशी सुखरूप अशी असायला पाहिजे मूर्ती. देखणा दिसणारा गणपती हा टाकळेवाडी कुंभार समाज टाकळेवाडीचा प्रसिद्ध आहे.
व त्यांनी आश्रम.